नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, काल आदरणीय मनोज जरांगे पाटील हे पत्रकारांशी बोलताना अनेक मुद्दे त्यांनी मांडले. सर्वप्रथम ते असे म्हणाले की मी दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यानंतर ते असे म्हणाले की सरकार फक्त आश्वासन देतं, प्रयत्न काहीच करत नाहीत. म्हणजे सरकारचं धोरण असं आहे की तात्पुरता आनंद द्यायचा, असा प्रहार त्यांनी राज्य सरकारवरती केला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळांवरती सुद्धा बोलताना म्हणाले की छगन भुजबळ हे ठुसका फटाका आहेत. म्हणजे मराठवाड्यातले मराठी जे आहेत ते आरक्षणामध्ये जाणार, मात्र छगन भुजबळ हे त्यांना नादी लावत आहेत. त्यानंतर बीडची जी सभा झाली त्यांची ओबीसीची महाएल्गार सभा, त्यावरती सुद्धा त्यांनी भाष्य केलं. ते असे म्हणाले की बीडची सभा खूप छोटी होती, मात्र या सर्वांनी बीडच्या सभेला महाएल्गार सभा असं नाव दिलं. असे अनेक टोले त्यांनी छगन भुजबळ यांना लगावले. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीसांसुद्धा बोलणं केलं. ते असे म्हणाले की देवेंद्र फडणवीस व मराठ्यांचा आता कुठेतरी जुळायला लागलंय. त्यानंतर शेती प्रश्नावर देखील त्यांनी आपलं पूर्ण मत व्यक्त केलं. म्हणजे असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी काल पत्रकार बांधवाशी दिवाळीच्या मुहूर्तावरती साधले. त्यानंतर त्यांची जी पुढची भूमिका आहे ती पुढची भूमिका ही दिवाळीनंतर ठरणार. त्यावर सर्वात महत्त्वाची जी भूमिका आहे ती म्हणजे शेती प्रश्न. त्यामुळे आता दिवाळीनंतर म्हणजे दिवाळी, पाडवा, भाऊबीज झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी आम्हाला पुढचं पाऊल उचलायचं आहे असं देखील ते म्हणाले. त्यामुळे आता राजकीय फटकेबाजी दिवाळीत काय होणार याकडे तर सर्वांचं लक्ष राहणार. मात्र जरांगे पाटील हे दिवाळीनंतर काय आपलं जे पाऊल उचलणार किंवा काय भूमिका घेणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा मित्रांनो.